हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज कोथिंबीर वडी घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आज मी कोथिंबीर वडी बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे. तर आता दिवाबत्तीचा वेळ होऊन गेला आणि मस्त दिवाबत्ती केली. इकडे पण मी छान दिवा लावते, तर इकडे पण छान दिवा लावला आणि छान वाटतं जरा आपल्या किचनमध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक दिवा लावला की एक थोडंसं एनर्जी छान वाटते, मस्त वाटतं. तर आता आम्ही कोथिंबीरची वडी बनवणार आहे आणि जेवणाची पण तयारी करायची आहे. तर मी म्हटलं चला कोथिंबीर वडी बनवते तर तुमच्याबरोबर शेअर करूया. म्हणून बघा, तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण कोथिंबीर वडी कशी बनवतो. तर बघा, ही अशी कोथिंबीर मी साफ करून ठेवली होती सगळी. तर आपल्याला एवढी सगळी नाही घ्यायची आहे, थोडीच घेणार ह्याच्यामधून मी. जी घाण आहे ती आपण मस्त काढून टाकूया त्याला बाहेर. तर बघा, एवढी कोथिंबीर मी काढून घेतली आता आणि आपल्याला छान ही धुवून स्वच्छ सुकवून टाकायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे, पाणी राहिलं तर मग पीठ जास्त लागणार आपल्याला ते मिक्स करण्यासाठी, म्हणून आपल्याला हे पूर्ण धुवून छान सुकवून घ्यायची आहे. तर तर बघा, इकडे आपण कोथिंबीर धुवून ठेवली आहे छान, त्याला नितळून ठेवायची, ती सुकली पाहिजे, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला. आणि इकडे आपण मसाला तयार करायचा आहे. तर इकडे लसूण घेतलं आहे, मिरची घेतली आहे आणि हे थोडंसं जिरं घेतलं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आपण ह्याला कुटून छान बारीक करून घेऊया. चला, तर बघा, ह्याच्यामध्ये मी सगळं टाकून घेतलं आहे. तर आपल्याला हे छान बारीक करून घेऊया. तर मी हे पहिला बारीक करून घेते. छान आता आपल्याला बारीक कोथिंबीर कापून घ्यायची आहे. जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापून घ्या. तर बघा, छान अशी बारीक करून मी घेतली आहे कोथिंबीर सगळी. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर बघा, आपल्याला एका परातीमध्ये ही कोथिंबीर सगळी काढून घ्यायची आहे.
आणि त्यामध्ये आपल्याला हा जो मसाला आपण बनवून ठेवला होता, लसूण, मिरची आणि जिरं हे सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ टाका. आपल्याला इथे तीळ घ्यायचे आहेत, छान असे तीळ टाकायचे, जेवढे तुम्हाला पाहिजेत तेवढे तुम्ही टाकू शकता. थोडीशी हळद टाकायची. धना पावडर घेतली आहे, धना पावडर टाकली थोडीशी. आमचूर पावडर आहे आणि कलरसाठी थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. हिंग घ्या थोडंसं, हिंग टाकूया आपण थोडंसं त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ते बेसन. तर बघा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पहिला, कारण की कोथिंबीरला पाणी असतं, पाणी सुटतं तिला, तर त्याच्यामुळे आपल्याला पहिला हे मिक्स करून द्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्या हातावर, सगळीकडे पसरून छान त्याला मिक्स करून घेऊया. बघा इकडे बेसन कमी पडलं मला, तर थोडंसं बेसन टाकतेय मी. छान असे आपल्याला गोल करून ठेवायचे. हे बघा असं पाणी आपल्याला घ्यायचं आहे टोपामध्ये, गरम करायला ठेवायचं, कारण आपल्याला आता कोथिंबीर वडीला स्टीम द्यायची आहे. त्यावरती ही चाळणी ठेवून त्याला छान तेल लावून घ्या, कारण की आपली कोथिंबीर वरती ठेवल्यानंतर ती खाली चिकटली नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला छान चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला कोथिंबीर छान व्यवस्थित उचलून अलगद आपल्याला त्या चाळणीवरती ठेवून द्यायची आहे. दोन्ही कोथिंबीर वडी मी ठेवून देते आता इकडे. हे बघा मी अशा पद्धतीने करते आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण करा, म्हणजे ती व्यवस्थित सेट होऊन व्यवस्थित आपली स्टीम होणार. तर बघा ह्या पद्धतीनेच करा.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लावून आता त्याला झाकण लावून स्टीम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर चला पुढे बघूया. तर बघा, दहा मिनिटांनी आपल्याला उघडून बघायचं आहे. बघा, थोडासा कलर चेंज झाला आहे कोथिंबीर वडीचा. तर आपल्याला ती शिजली आहे की नाही त्याच्यासाठी आपल्याला हा मी काटा टाकून बघितला आहे. तर बघा, ह्या काट्याला थोडीशी चिटकते आहे, म्हणजे अजून नाही शिजली आहे. अजून आपण अगदी पाच मिनटं दोन मिनटं ठेवूया आपण परत त्याला झाकून. तर चला पुढे बघूया. तर बघा, हे बघा, तुम्हाला दिसतंय का इथे चिरा लागल्यात पूर्ण व्यवस्थित बघा, हे बघा, आणि कलर पण चेंज झाला आहे त्याचा. तर हे आपलं आता डन आहे, इकडे स्टीम करून झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला छान असंच थोडा वेळ झाकून ठेवून द्यायचं आहे. बघा, ह्या डब्यामध्ये आपण कोथिंबीर वडी ठेवली होती. तर आपल्याला आता छान कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्यात. बघा, कोथिंबीर वडी जशा पाहिजेत तशा तुम्हाला कट करून घ्या. जास्त जाड पण नाही करायच्या, जास्त पातळ पण नाही, मीडियम अशा कट करून मी जशी करते दाखवते तुम्हाला त्या पद्धतीने कट करा आणि छान आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर किती छान कट झाल्यात व्यवस्थित. बघा, कापून रेडी आहेत आपल्या ह्या सगळ्या कोथिंबीर वड्या. तर चला, तेल ठेवलं होतं तापायला, तर आता वड्या टाकून घेऊया आपण सगळ्या. हो हो आपल्याला ह्याला छान पलटून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. बघा, दोन्ही बाजूने छान त्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि अशा उचलायच्या आहेत आणि इकडे ठेवून द्यायच्या आहेत.
बघा, ही वडी ठेवून देते आहे, ही आता नंतर खाता येईल. ह्याला छान बंद करून ठेवून देते आता. तर बघा, आपल्या ह्या वड्या तयार आहेत इकडे. तर कशा झाल्यात नक्की मला सांगा, कमेंट्स करा. खूप छान झाली आहे वडी, मस्त झाली, खुसखुशीत एकदम. बघू शकता तुम्ही, छान झाली आहे वडी. तर चला, सगळ्यांना thank you. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.